नमस्कार मित्रांनो, त्या गोळ्याचा माझ्यावर असा काही परिणाम होईल याची मला जराही कल्पना नव्हती. त्या गोळ्याची मला अशी सवय लागली होती की ज्यामुळे मी एक नाही, दोन नाही तर सहा पुरुषांसोबत एकाच वेळेस ते सर्व करत होते. ते सहा जण वेगवेगळ्या पद्धतीने माझ्यासोबत त्या सर्व गोष्टी घडवून आणत होते आणि मी एका मृतदेहासारखे त्यांच्यासमोर निर्वस्त्र होऊन पडलेले होते आणि माझी इच्छा असूनसुद्धा मी काहीच करू शकत नव्हते. पुढे माझ्यासोबत काय झालं ते तुम्ही नक्कीच पहा. नमस्कार, माझं नाव अनुराधा आहे. मी 37 वर्षाची सुंदर गोरीपान देखणी बाई आहे. कुणी पण माझ्याकडे बघून असं म्हणणारच नाही की माझं वय 37 वर्ष आहे. मी तर आता पण 20 वर्षाच्या मुलीप्रमाणे दिसते. रस्त्याने जाता येताना कोणत्याही पुरुषाने जर मला बघितलं तर तो लगेच माझ्या शरीरावर फिदा व्हायचा. अशा शरीराने भरलेली मी आहे. माझा नवरा रोजच माझ्यावर खूप तुटून पडायचा, जसं काय आता तो मला खाऊनच टाकेल. पण मी मात्र दिवसभर काम करून खूप दमलेले असायचे आणि रात्री नवऱ्याला जे हवं आहे ते मी देऊ शकत नव्हते. म्हणूनच तो नेहमी माझ्यावर चिडचिड करत असायचा. मी तरी काय करणार, दिवसभर घरातील सर्व कामे करून मी खूप दमून जायचे. माझ्यामध्ये ती ऊर्जा राहायची नाही, त्यामुळे मी माझ्या नवऱ्याला खुश करू शकत नव्हते. तो दिवस मला अजूनही चांगलाच आठवतो. मी माझ्या मैत्रिणीकडे भेटण्यासाठी गेले होते, तेव्हा तिने मला काही गोळ्याबद्दल सांगितलं आणि ती म्हणाली, ह्या गोळ्या खाल्ल्यामुळे तुला पण खूप शक्ती मिळेल आणि तू रोजच तुझ्या नवऱ्याला खूप आनंद देऊ शकेल. मी विचार न करता ती गोळी तिला मागितली आणि घरी आले. माझा नवरा श्रीकांत ऑफिसवरून घरी येण्यापुढे पुढेच मी ती गोळी खाल्ली आणि ती गोळी खाल्ल्यामुळे माझ्या शरीरात एक वेगळीच आग पेटू लागली. श्रीकांत घरी येताच मी त्याच्यावर अशी तुटून पडले की जसे की मी खूपच दिवसाची उपाशी आहे. मला अशा अवस्थेत पाहून श्रीकांत खूपच खुश झाला आणि आम्ही पूर्ण एक तास. नमस्कार, मी आहे अनुराधा. माझं वय 37 वर्षे आहे आणि मी 7 वर्षापूर्वीच लग्न केलं. माझं लग्न जेव्हा झालं तेव्हा माझा नवरा श्रीकांत माझ्यासाठी खरंच राजासारखा होता. त्याने मला 3 मजली घर दिलं, ज्याला छत होतं आणि मला त्याचीच कमतरता भासू दिली नाही. सोने, पैसा, सर्वोत्तम गोष्टी तो माझ्यासाठी आणायचा. आम्ही 1 वर्षे साखरपुड्याच्या नात्यात होतो, त्यामुळे त्याची मला खूपच सवय लागली होती. पण लग्नानंतर मला कळलं की श्रीकांत पक्ष्याचा मांस खायचा. श्रीकांतला पक्ष्याचा मांस खायची खूप आवड होती. म्हणजे तो बाहेरून पक्षी विकत आणायचा नाही, तर त्याला घरातच पक्षी पाळायला आणि त्यांचं संगोपन करायला खूप आवडायचं. तो मला पक्षी पाळायला आणि स्वच्छ करायला सांगायचा. हे सर्व सगळं घरातच करायचा. तो म्हणायचा, हे शुभ आहे, जोपर्यंत घरात अशा गोष्टी असतात तोपर्यंत घरात बरकत राहते. खरं सांगायचं तर मला सुरुवातीला हे खूप आवडलं, पण लग्नानंतर मला कळलं की हे काम खूप थकवणारं आहे आणि मी सकाळपासून ते दुपारपर्यंत मी छतावरच असायचे. पक्षी स्वच्छ करायचे, बदक, कोंबड्या, कबुतरे सगळं, आणि मग पायऱ्या साफ करायच्या आणि घरातलं बाकीचं काम पण करायचं.
7 वर्षात माझी प्रकृती घालावली. मी पूर्णपणे थकले होते. मला काहीच सुचत नव्हतं. मग माझ्या आणि श्रीकांतमध्ये इतर समस्या सुरू झाल्या, कारण दिवसभर काम करून खूप दमून जायचे आणि मग श्रीकांतला माझ्याकडून जे सुख हवं होतं ते मी देऊ शकत नव्हते. माझी प्रकृती या 7 वर्षात इतकी खराब झाली की मी काहीच करू रोज तेच स्थिती, तेच परिस्थिती. श्रीकांत बाहेरून यायचा आणि मला म्हणायचा, तू सजली पाहिजेस, तू नटली पाहिजेस, तुझं स्वतःवर लक्ष हवं आहे, तुझी प्रकृती चांगली असायला पाहिजे, रात्री तू खुश असायला पाहिजे. पण रात्रीच्या जेवणानंतर मी पूर्णपणे थकलेली असायचे. जणू मी एखादी देशी बदक आहे. माझ्यामध्ये काहीच ऊर्जा किंवा शक्ती राहायची नाही. माझे पाय, मान, पाठ सगळं दुखायचं. माझी शक्ती संपलेली असायची. तो मला म्हणायचा, काय झालं? मी रोज नवीन आशा घरी घेऊन येतो की आज तरी आपल्या दोघांमध्ये नवरा बायकोसारखं काही होईल. मी म्हणाले, काय मग काय करू मी? मी सर्व दिवसभर घरात काम करते. तो म्हणाला, मी पण बाहेर काम करतो, मी काम नाही करत का? मी म्हणाले, हो, पण तू पुरुष आहेस, तुला हे सगळं जमतं. मी दिवसभर काम करून खूप दमून जाते. त्या सर्व गोष्टी रोज रोज करणे गरजेचं आहे का? नाही होत माझ्याच्याने हे सर्व रोज रोज. तुम्हाला जे हवं आहे ते मी समजू शकते, पण माझं शरीर मला साथ देत नाही. मी काय करू? श्रीकांत बोलू लागला, असं असेल तर तू लग्नच कशाला केलीस? तुला नवरा नको होता तर तू माझ्याशी लग्नच का केलीस? तो दिवस कसा तरी पार पडला. दुसऱ्या दिवशी मी माझी मैत्रीण सविताशी बोलले आणि म्हणाले, सविता, मला काय करावं कळत नाही. जेव्हा श्रीकांत घरी येतो तेव्हा मी पाय ठेवायलाही लायक नसते. मी बेडवर देशी बदकासारखे पडलेले असते. मला हलताही येत नाही आणि काही करताही येत नाही. ती म्हणाली, अगं मी सगळं घर सांभाळते आणि तरीही व्यवस्थित राहते. तिने मला तिचा रोजचा दिनक्रम सांगितला. मी म्हणाले, मला खरंच तुझ्यासारखं व्हायचं सविता, पण मला खरंच शक्ती उरत नाही. ती म्हणाली, ठीक आहे, मी तुला एक उत्तम आयडिया सांगते आणि ती मी स्वतः वापरत आहे. मी म्हणाले, सांग माझी प्रिय मैत्रीण, माझा हात आता तुझ्या खांद्यावर आहे. ती उठली आणि कपाटामधून 2 गोळ्या काढल्या. त्यातली एक गोळी तिने मला दिली आणि म्हणाली, या गोळ्यामुळे मला खूप एनर्जी मिळते. मी दिवसा काम करताना आणि रात्री माझ्या नवऱ्यासोबत असताना कधीच थकत नाही. तू हे ट्राय करून बघ. मी म्हणाले, देव करो माझ्यावरही तुझ्यासारखा परिणाम व्हावे. तिने मला सांगितलं, फक्त अर्धी किंवा चतुर्शक गोळी घे, एकदम पूर्ण गोळी घेऊ नकोस. मी तिचं ऐकलं. पहिल्यांदा मी चतुर्शक गोळी घेतली आणि खरंच मी ताजीतवानी झाली, सुंदर दिसू लागले आणि उत्साह होते. माझा मूड चांगला होता. मला हसण्याची इच्छा होती, मला मजा करण्याची इच्छा होती आणि मला काहीच त्रास देखील होत नव्हता.
अगदी मुलं नसल्याचं दुःखही मला त्रास देत नव्हतं. मला सतत चांगलं वाटत होतं. माझा मूड सतत चांगला असायचा. मला हे खूप आवडलं. मग मी चतुर्शिकऐवजी अर्धी गोळी घ्यायला सुरुवात केली. गोळी साधारण 3 दिवसामध्ये संपली. शेवटच्या दिवशी मी पूर्ण गोळी घेतली. मला ते खूप आवडलं. पण ज्या दिवशी मी गोळी घेतली नाही तेव्हा मला काहीच करता येत नव्हतं. माझा मूड खराब झाला. अगदी साधी कामं जसं पक्षी सांभाळणंही मला जमत नव्हतं. मला हे खूप आवडलं आणि मी त्याला पूर्णपणे शरण गेले. मला ते इतकं आवडलं की माझं आयुष्य बदललं. मी सविताकडे गेले आणि म्हणाले, कृपया सविता, मला अजून 2 गोळ्या दे. ती म्हणाली, नाही अनुराधा, या गोळ्या फुकट मिळत नाहीत, मी त्या पैसे देऊन आणते. मी म्हणाले, ठीक आहे, किती पैसे लागतात? आणि मी तिला पैसे दिले आणि 2 गोळ्या आणायला सांगितल्या. मग मी त्या गोळ्या लवकर संपवायला लागले. जेव्हा मला वाटले की मी थकले आहे तेव्हा मला त्या गोळ्याची तीव्र इच्छा व्हायची. त्या गोळ्याशिवाय माझा दिवस काळा व्हायचा. मला हलताही यायचं नाही आणि काही करताही यायचं नाही. श्रीकांत खूप खुश होता, पण त्याला काहीच माहीत नव्हतं. तो म्हणायचा, अनुराधा, अनुराधा, तू आता सतत मजेत का आहे? मी खूप खुश आहे. तू पूर्णपणे बदललीस. याचं कारण काय आहे?
मी म्हणायचे, हो, मला भीती वाटली की तुम्ही माझ्यावर दुसरं लग्न कर, तुम्हाला मुलं नसल्यामुळे नाही, पण त्या गोष्टीमुळे दुसरं लग्न करशील. तू मला सतत सहन करतोस आणि मला अजूनही थोडं हलकं व्हायचं. तो म्हणायचा, अगं एक नवरा असणं पुरेसं नाही का? आपण थोडी मजा करायला हवी. तो म्हणाला, तू आता खूप छान झाली आहेस. तुझ्या वागण्यामुळे मी खूप खुश आहे. आता तू आधीसारखी नाहीस. कृपया असंच राहा. अर्थात त्याला माहीत मी काय करत आहे, पण त्याच्या बोलण्याने मला प्रोत्साहन मिळालं आणि मी गोळ्या घेत राहिले. पण सविता माझ्यावर वैतागली. मला माहीत नाही का, तिनेच मला या गोळ्यांबद्दल सांगितलं होतं. ती म्हणाली, पहा अनुराधा, तू सतत गोळ्या मागतेस. मी त्या माणसाशी जास्त बोलत नाही. मी फक्त कधीतरी त्याच्याकडून काही गोळ्या घेते, पण तू या गोष्टी तू जरा स्वतःवर नियंत्रण ठेव. मी म्हणाले, तुला काहीच काळजी करायची गरज नाही. मी त्यात खूप खुश आहे. तू मला खजिना दिलास. मला माहीतच नाही की मी आत्तापर्यंत याच्याशिवाय कसं जगत होतो. तू फक्त पहा, ह्या गोळ्या मला जागृत ठेवतात, मला माझ्या नवऱ्याला खुश करायला मदत कर, माझा मूड चांगला ठेवतात आणि ही गोष्ट मला खूप बळ देते. मी याच्या परिणामाबद्दल आणि भविष्यात काय होईल याचा विचार केला नव्हता, कारण यामुळे माझं पूर्ण आयुष्य बदलणार होतं. यामुळे एकाच वेळेस मला 6 पुरुषांसोबत ते सर्व करावे लागेल याची मला जराही आणि याचे परिणाम माझ्यावर खूप वाईट होणार होते. पण आता त्या गोष्टीचा मला जरासाही अंदाजा नव्हता. मी त्या गोळ्याच्या इतकी शरण गेले की मला त्याची सवय लागली. सविता म्हणाली, पहा अनुराधा, मी सतत त्या माणसाशी जास्त बोलू शकत नाही. मी त्याच्याशी कधीतरी बोलते, पण तू सतत गोळ्या मागतेस. तू स्वतः पैसे तयार कर आणि त्याच्याशी व्यवहार कर, किंवा तू स्वतः त्याच्याशी बोल. मी खुश झाले आणि म्हणाले, हो, मी स्वतः त्याच्याशी व्यवहार करेल. तुला यात काहीच करायची गरज नाही. तिने मला त्याचा फोन नंबर आणि मी त्याच्याशी बोलू लागले. मी त्याला पैसे द्यायचे आणि तो मला गोळ्या आणून द्यायचा. मी तुम्हाला सांगत नाही, पण 1-1.5 वर्षात मी श्रीकांतकडून खूप पैसे मागायला लागले.
जे मी कधीच केलं नव्हतं. मी त्याला सांगायचे, कोंबड्याचं खाद्य महाग झालं, त्याचे औषधं महाग झाले. तो म्हणायचा, पण इतके पैसे कशाला, मला सर्व माहीत आहे, तू काहीच विकत आणू नकोस आणि तुला आणून देईल. मी आता तुला पैसे देणार नाही. आणि श्रीकांतने मला पैसे देणं बंद केलं. तेव्हा मी माझं सोनं विकायला सुरुवात केली. जवळजवळ माझं सगळं सोनं संपलं. श्रीकांत मला विचारायचा, तुझं सोनं? मला भीती वाटायची, कारण मी ते परिधान करायचे, ते मी यापुढे घालत नव्हते आणि माझे सगळे बहाणे संपत होते. मी त्या माणसाला म्हणाले, मला गोळ्या दे, मी नंतर पैसे देते. त्यांनी मला पहिल्यांदा एक गोळी उधारीवर दिली, पण नंतर म्हणाला, असं चालणार नाही अनुराधा, तू जे करतेस ते योग्य नाही. मी म्हणाले, कसं, मी काय करू? तू जाणतोस की मी तुला पैसे देईल, फक्त मला थोडा वेळ. माझ्याकडे तुझ्यासाठी एक ऑफर आहे, तुला ती आवडली तर ठीक आहे, नाहीतर तुझी मर्जी. मी तुला पैसे देईपर्यंत गोळ्या देईल, पण ही फक्त एक ऑफर आहे. मी म्हणाले, सांग. तो माणूस म्हणाला, हे बघ अनुराधा, माझं अजून लग्न झालेलं, जर तू मला त्या सर्व गोष्टी दिल्यास तर मी विचार करेल की तुला गोळ्या द्यायच्या की नाही. हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. पहिले तर मी त्या माणसाला साफ नकार दिला आणि घरी परत आले, कारण की माझ्या नवऱ्याशिवाय दुसऱ्या पुरुषासोबत मी असं काही करेल हा विचार माझ्या मनामध्ये कधीच आला नाही. मी फक्त श्रीकांतची होते आणि त्याचीच असेल. पण आता त्या गोळ्याच्या मी खूप आहारी गेले होते. त्या गोळ्याशिवाय मला काहीच जमत नव्हतं. मला त्या गोळ्याची खूप गरज आहे आणि मी त्याला सोडू शकत नाही. मी एक तरुण आणि सुंदर स्त्री आहे आणि तो अविवाहित होता. माझी मजबुरी झाली होती. मी दुसऱ्या दिवशी पुन्हा, मला माहीत नाही का, पण त्या गोळ्यांनी माझं डोकं खराब केलं. मी विचार केला, पैसे न देता गोळ्या मिळणं चांगलं आहे. मी त्याच्यासोबत थोडा आणि त्या गोळ्या मला डोंगर तोडण्याची शक्ती देतात आणि मी त्याला आणि श्रीकांत दोघांनाही सांभाळू शकेल, काही समस्या नाही. मी दुसऱ्या मार्गाने विचार कधी केलाच नाही. ही कल्पना गोळ्या माझ्याकडे पैसे न देता येईल आणि त्याच्यासोबत थोडा वेळ घालवेल. तो मला माझ्या हव्या त्या गोळ्या देईल आणि मी निघू. पहिल्यांदा त्याने मला गोळ्या दिल्या नाही, जोपर्यंत त्याला जे हवं होतं ते पूर्ण झालं नाही. मी त्याच्याकडे गेले आणि तो म्हणाला, गेल्या वेळेसचे हे पैसे होते, आता तुला पुन्हा जर हवा असेल तर तुला हे पुन्हा माझ्यासोबत. मी म्हणाले, नाही, माझ्याकडे गोळ्या नाहीत, मी काय करू? तो म्हणाला, तुला काय हवं आहे? मी म्हणाले, ठीक आहे, करूया आपण पुन्हा तेच. तो म्हणाला, तुझ्याकडे वेळ आणि शक्ती आहे का पुन्हा माझ्यासोबत ते सर्व करण्यासाठी? मी स्वतःवर ताण घेतला, पण म्हणाले, आज मला अर्धी पट्टी दे. त्याने मला अर्धी पट्टी दिली आणि मी त्याच्यासोबत असताना एक गोळी घेतली आणि गोळी घेतल्यावर मी त्याच्यासोबत राहिले आणि परत घरी आले. त्या दिवशी माझा मूड खूप चांगला. मी श्रीकांतला खूप खुश केलं, त्याच्यासोबत हसले. तो खरंच माझ्यावर खूप प्रभावी झाला होता. तो म्हणाला, खरंच अनुराधा, तू आजकाल मला खूपच खुश करत, तू आता अप्रतिम झाली आहेस आणि मी खूप खुश आहे. त्याला माहीत नव्हतं की मी त्याच्या पाठीमागं काय काय करत आहे.
मी अशीच दोन भागात विभागली गेली होती. एकीकडे श्रीकांत आणि दुसरीकडे हा गोळ्या देणारा माणूस. आयुष्य असंच चाललं थोडा काळ. एकदा त्या गोळ्या देणाऱ्या माणसाने मला फोन की म्हणाला त्याला माझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि मला त्या दिवशी त्याच्याकडे जायला हवं. तो आमचा नेहमीचा दिवस होता. मी म्हणाले, काय झालं? मी त्याच्याकडे गेले आणि तो म्हणाला, अनुराधा, मी तुझ्यासाठी एक डील करतो. मी म्हणाले, काय आहे? तो म्हणाला, खरं सांगतो, माझे काही मित्र आहे जे या व्यवसायात आहेत. ते मला म्हणाले, तू अजून लग्न नाही केलास का? तू स्वतःला कसं कंट्रोल करतोस? मी त्यांना तुझ्याबद्दल सांगितलं. मी म्हणाले, काय? तू हे काय केलास? तो म्हणाला, थांब, त्यांना तुझं नाव, तुझ्या नवऱ्याचं नाव किंवा तुझं ठिकाण माहिती नाही. मी फक्त त्यांना हे सांगितले की माझ्यासोबत एक बाई आहे जी, आणि मी तुला एक सांगतो, जर तुला मान्य असेल तर ठीक आहे, नाहीतर तुझी मर्जी. मी म्हणाले, काय आहे सांग. तो म्हणाला, त्यांच्यापैकी एक जण माझ्यासारखाच आहे आणि तो तुला अर्धी पट्टी द्यायला तयार आहे जर तू त्याच्याकडे गेलीस तर. त्या काळात मी खूप गोळ्या घ्यायचे. मला कधीकधी एका दिवसात 3 गोळ्या, कारण मला त्या फुकट मिळायच्या. माझ्याकडे काही संतुलन किंवा मला त्या गोळ्यांनी फक्त शक्तीच नाही तर इच्छाही वाढत होती. मला माहीत नाही, पण त्या गोळ्याचा माझ्यावर असा परिणाम होत होता. एकदा मी त्याच्याकडे जायचे आणि एकदा त्याच्या मित्राकडे जायचे आणि श्रीकांतसोबत मी काहीच कमी ठेवलं नव्हतं. तो माझ्यावर इतका खुश होता, तो माझ्या पायाखालच्या मातीवरही प्रेम करायला लागला होता आणि त्याला माझ्याबद्दलचं कारण काहीच माहिती नव्हतं. एकदा माझ्या गोळ्या नेहमीपेक्षा लवकरच संपल्या, म्हणून मी त्या माणसाला फोन केला, कारण मला माझी डोस हवी होती. मी त्याला ऑफर केला की मी त्याच्याकडे येईल. तो म्हणाला, नाही, माझ्याकडे आता गोळ्या नाहीत, माझ्याकडे फक्त माझ्यासाठीच आहे, मी तुला देऊ शकत नाही. मी म्हणाले, मग आता काय? मी थकले आहे, माझं शरीर दुखत आहे, मला हलताही येत नाही. तो म्हणाला, मला माहीत नाही.
ठीक आहे, मग तू तुझ्या मित्राला फोन कर आणि त्याला विचार तो मला भेटण्यासाठी तयार आहे का?
त्याने त्याच्या मित्राला फोन केला आणि त्याने थोड्या वेळाने मला फोन करून सांगितलं की त्याच्याकडे पण आता गोळ्या नाही, त्याच्याकडे फक्त 2 दिवसासाठीच आहे आणि तो तुला भेटू शकत नाही. मी म्हणाले, म्हणजे तुमच्यापैकी कोणच मला गोळ्या देऊ शकत नाही? तुम्ही माझ्याशी असं का करत आहे? मी खूप दुःखी होते आणि वैतागले होते. दुःखी आणि वैतागले होते. मला त्याच्यावर खूप राग आला आणि मला माहीत नाही का, पण मला त्या गोळ्या सोडण्याचा विचारही मनामध्ये सुचवला नाही.
त्या गोळ्यांनी मला इतकं वेड लावलं होतं की
मला फक्त त्या हव्या होत्या आणि मी जास्त डोस घ्यायला लागले होते. म्हणूनच मीच त्याला सुचवलं, पहा, तू आधी सांगितलं की तू तुझ्या काही मित्रांना माझ्याबद्दल सांगितलं. तो म्हणाला, हो, मी सांगितलं होतं. मी म्हणाले, ठीक आहे मग.
तुझ्या काही मित्रांना फोन कर आणि पहा त्यांच्यापैकी कोण मला भेटण्यासाठी तयार आहे का. मी त्यांच्यासाठीही सगळं करेल, फक्त मला अर्धी पट्टी द्या. तो म्हणाला, ठीक आहे. आणि त्याने त्याच्या मित्राला फोन केला. थोड्या वेळाने तो मला म्हणाला, एक माणूस आहे तो आणि तो तुला पूर्ण पट्टी देईल. मी म्हणाले, ठीक. तो म्हणाला, बरोबर 2 तासांनी तू मला भेट आणि मी तुला काय करायचं ते सांगेन. मी म्हणाले, ठीक आहे. मी तिथे गेले आणि तो माणूस खूप तंदुरुस्त होता. त्याने मला गोळ्या दिल्या आणि मला एका रूममध्ये घेऊन जाऊ लागला. मला माहीत नाही मी हे काय करत होते. त्या दिवशी मी अनेक गोळ्या घेतल्या. तोपर्यंत मी पूर्णपणे थकले होते. खूप गोळ्या घेतल्याने मला खूप त्रास झाला आणि मी घरी आले आणि मी घरी परत आले. काही दिवसांनी जेव्हा माझी पट्टी संपली तेव्हा मी पुन्हा त्या माणसाला फोन केला. तो म्हणाला, खरंच अनुराधा, मी तुझीच वाट पाहत होतो. मी म्हणाले, काय झालं? तो म्हणाला, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज ठेवलेले आहे, पण तू आल्याशिवाय सांगणार नाही. मी म्हणाले, ठीक आहे, मी येत आहे. मी खरंच त्या गोळ्यांसाठी खूप उत्सुक होते. त्या दिवशी मी श्रीकांतसोबत खूप खुश होते. माझं सगळं घरचं काम पूर्ण केलं, काहीच कमी ठेवलं नाही. दुसऱ्या दिवशी मी त्याला भेटण्यासाठी आणि ती भेट खास होती. पण जेव्हा मी तिथे पोहोचले
तेव्हा मला धक्काच बसला. त्या माणसाने त्याच्यासोबत 5 जण आणले होते. मी म्हणाले, हे काय आहे? तो म्हणाला, हेच ते सरप्राईज आहे जे मी तुला सांगितलं होतं. मी म्हणाले, नाही, तुम्ही 6 जण आणि मी एकटीच, मी हे सहन नाही करू शकणार. हे खूप जास्त होईल माझ्यासाठी. मी हे सगळं सहन करू शकणार नाही. तो म्हणाला, तू हे सहन करू शकतेस अनुराधा, तू मज्जाक करत आहेस का? मी म्हणाले, नाही, गेल्या वेळेस जेव्हा मी जास्त गोळ्या घेतल्या होत्या तेव्हा मला खूप त्रास झाला होता. तो म्हणाला, ठीक आहे, मग तू जास्त गोळ्या घेऊ नकोस. तुला त्रास त्या गोळ्यामुळे होतो, या गोष्टीमुळे नाही. तो म्हणाला, पहा अनुराधा, प्रत्येकजण तुला एक पट्टी देईल आणि मी नेहमीप्रमाणे तुला अर्धी पट्टी देईल. जर तू नीट केलीस तर यावेळेस मी तुला गोळ्या देईल. मला त्या गोळ्यांनी इतकं वेळ लावलं होते की मी 5 आणि अर्धी पट्टी मिळवण्याची संधी पाहिली. मला वाटलं ही एक चांगली डील आहे. तो म्हणाला, तुला माहीत आहे यामुळे तुला काही दिवस यावं लागणार नाही आणि तू थोडं कमी गोळ्या घे, एक गोळी पुरेशी आहे. मी स्वतः फक्त एक गोळी घेतो. मी त्या डीलने खूप खुश झाले आणि मला वाटले की माझ्याकडे आता गोळ्यांचा साठा असेल. मी म्हणाले, ठीक आहे, मी तयार आहे. तो म्हणाला, मी पाहतो की तू खूप खुश आहे. मी म्हणाले, हो, खरंच तू मला योग्य मार्गावर आणला आहेस. त्या दिवशी मी तेच मूर्खपणा केला. मी प्रत्येकाशी असताना एक गोळी घ्यायची आणि ते सर्व करायचे आणि शेवटची गोळी घेतल्यानंतर ते सगळेजण माझ्या भोवती उभे होते. त्या 5 जणांनी मला घेरलं होतं. मी म्हणाले, हे काय आहे? नाही, असं नाही, एकाच वेळेस तुम्ही सर्वजण मला नको, मला काहीतरी होईल. ते म्हणाले, गप्प बस, ही गोष्ट वेगळी आहे, तुला वेगळीच मजा येईल. आधीच 5 वेळेस करून मी पूर्णपणे दमले होते. माझं शरीर पूर्णपणे थकलं होतं. माझ्यात आता काहीच ऊर्जा राहिली नव्हती आणि तेव्हाच मी अचानक बेशुद्ध झाले.
आजच्या गोष्टीची नायिका अनुराधा सहा माणसांसोबत असताना बेशुद्ध झाली. ती गोळ्या घेत होती. एक माणूस मागून एक. त्या संबंधामुळे ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. तिचं आयुष्य संपलं. त्या सहा माणसांनी तिच्यावर हल्ला केला आणि तेव्हा ती बेशुद्ध झाली. जेव्हा त्यांना दिसले की तिच्यात अजून थोडा श्वास आहे, तिचं शरीर गरम आहे, त्यांनी तिला सोडलं नाही. ते म्हणाले, नाही, प्रत्येक जणांनी तिला एक पट्टी दिली आहे, आम्ही आमचे पैसे वसूल करणारच. आता ती जागी होईल आणि ती आधीप्रमाणे असेल. आम्ही तिच्याकडून आमचं सुख घेऊ आणि मग संपू. ती आता एका प्रेतासारखी होती. तिच्यात काहीच जीव राहिलेला नव्हता. तिच्यात आत्मा किंवा भावना नव्हत्या. त्यांना दिसले की तिचे ओठ निळे पडत आहेत, शरीर थंड होत आहे. त्यांना कळलं की काहीतरी घड. तिला उठून पाहिलं, पण तिच्यात काहीच नव्हतं. तिच्या हृदयावर हात ठेवला, पण हृदय धडधडत नव्हती. ते म्हणाले, अरे ही तर खरंच मेली आहे. त्यांनी विचार केला, आता काय, आम्ही हिला रुग्णालयात घेऊन जाणार नाही. त्यांनी तिला एका चादरीत गुंडाळलं आणि गाडीत टाकलं आणि एका ठिकाणी फेकून दिलं आणि प्रत्येकजण आपापल्या घरी निघून गेले, जणू काही झालंच नाही. अनुराधा घरी आली नाही. श्रीकांत घरी आला नेहमीप्रमाणे तिच्या गमतीची आणि पण ती कुठेच नव्हती. त्याला आश्चर्य वाटलं, कारण नेहमी ते तिच्या येण्याच्या वेळेस घरी असायची. ती कधीच उशीर करायची नाही. रात्र त्याने तिच्या भावाला फोन केला, तुझी बहीण आहे का? ती मला कुठे दिसत नाही किंवा सापडत नाही. तो म्हणाला, आम्हाला माहीत नाही, ती आमच्याकडे आलीच नाही. दुसऱ्या दिवशी ती घरी आली नाही म्हणून त्याने पोलिसात तक्रार दिली. त्याला माहीत नव्हते की ती कुठे गेली, कुठे असेल. तो घरी परतला आणि त्याचं डोकं भडभडायला लागलं. माझी बायको कुठे गेली? त्याला तिच्या मैत्रिणीकडे जायचं सुचवलं. तो तिच्या घरी गेला आणि तिला विचारलं. ती म्हणाली, मला तिच्याबद्दल काहीच माहीत नाही, मी तिला भेटलेच नाही. पण त्यावेळेस सविताला कळलं की अनुराधासोबत काहीतरी गडबड आहे. त्याचवेळेस पोलिसांना अनुराधाचं प्रेत सापडलं. त्यांनी श्रीकांत आणि त्याच्या भावाला फोन आणि त्यांना बोलवलं आणि त्यांनी त्याची ओळख पटवली. ती खरंच त्याची हरवलेली पत्नी अनुराधा होती. तिच्या प्रेताची वैद्यक तपासणी केली गेली. ती चादरात गुंडाळलेली होती आणि तिची परिस्थिती खूपच विचित्र होती. वैद्यक अहवालानंतर हे स्पष्ट झाले की पोलीस अधिकाऱ्यांनी श्रीकांतला सविस्तर की अनुराधा अंमली पदार्थ घ्यायची, ती ट्रॉमाडॉल आणि अशा गोष्टी घ्यायची. तिच्या मृत्यूचं कारण जास्त डोस आणि त्या सहा पुरुषांसोबत एकाच वेळी संबंध होते. श्रीकांतला मोठा धक्का बसला, कारण त्याचसोबत तिच्या शरीरावर एकापेक्षा जास्त लोकांच्या बोटांचे ठसे त्याला काहीच समजत नव्हतं, कारण तिने कधीच असं केलं नव्हतं. कोणालाही तिच्यावर शंका आली नव्हती. श्रीकांत म्हणाला, ती माझ्यासोबत रोज असायची, आमच्यात सगळं ठीक होतं, तिला काहीच गरज नव्हती, ती कधीच अशी. मी तिच्याशी भांडायचो की माझ्यासोबत असावी, मी तिच्याशी भांडायचो की ती माझ्यासोबत असावी.
त्याच्या डोक्यात खूप विचार यायला लागले. जेव्हा सविताला हे सर्व कळलं तेव्हा तिला खूप अपराधीपणा वाटला. ती म्हणाली, मला सत्य सांगायला हवं. ती पोलिसाकडे गेली आणि सगळं सांगायला लागली. आणि ती म्हणाली, मी काही चुकीचं केलं नाही, फक्त तिला त्या माणसाशी जोडलं जो तिला गोळ्या देत होता. मी विचार केला की मी थोडं कमी घेईल, जसं आपण आपलं घर आणि मुलं सांभाळण्यासाठी घेतो. पण मला कळलं की तिला त्या गोळ्याची खूप सवय लागली होती, म्हणून मी स्वतःला यातून बाहेर काढलं. मला कधीच वाटलं नव्हतं की हे असं होईल. तिने पोलिसांना त्या माणसाचा फोन नंबर दिला. तो तिचा अंदाज बरोबर होता. पोलिसांनी त्या माणसाशी संपर्क साधला आणि त्यांनी खात्री केली की त्याच्याशी तिचा संबंध होता. फोन रेकॉर्ड आणि तिच्या फोनच्या तपासणीतून हे स्पष्ट झालं. सुरुवातीला त्याने सगळं नाकारलं, पण नंतर त्याने सगळं कबूल केलं, कारण त्या दिवशी तो त्या सहा माणसापैकी एक होता. त्याने सगळी कहाणी सांगितली. तपासात जेव्हा एखाद्या गुन्हेगारी घडते तेव्हा पोलीस प्रत्येक तपशील तपासतात आणि तो माणूस सगळं सविस्तर सांगतो. म्हणूनच तपासात सगळे प्रश्न आणि उत्तराच्या स्वरूपात होते आणि यातूनच गोष्टीचा क्रम आणि तपशील समजतात. आणि ही आहे आजची गोष्ट. अनुराधा आजच्या गोष्टीची नायिका सहा पुरुषासोबत असताना मरण पावली. ती मेनशेट आणि गोळ्या घेत होती. तिचं भविष्य आणि तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तिला फक्त आपल्या नवऱ्याला खुश करायचं होतं. तिला शक्ती हवी होती. तिला आपलं घर पाहायचं. तिला माहीत नव्हतं की जे या गोष्टीत अडकतो तो फारच क्वचित बाहेर येतो. फक्त खूप कमी लोक उपचार घेऊ शकतात. आणि याहूनही महत्त्वाचं म्हणजे इच्छाशक्ती. पण अनुराधा आजच्या गोष्टीची नायिका पूर्णपणे त्या अंमली पदार्थांना शरण गेली आणि त्यामुळेच तिचं आयुष्य मला खरोखरच आशा आहे की आजची गोष्ट तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. जर तुम्ही माझ्यासोबत ही गोष्ट इथपर्यंत ऐकली तर कृपया तुमचं मत कमेंटमध्ये शेअर. मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आमच्याकडे अजून अशा गोष्टी आहेत आणि जर तुम्हाला तुमच्या मित्र आणि प्रियजनांना शेअर करायचं असेल तर त्यांना पण आमच्यासोबत या गोष्टी पाहायला सांगा.